सगळे सहकारी यांच्यामुळं मी आज जिवंत आहे अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार पूर्णपणे ही समता बंधुता न्याय स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमच्या विचारधारा आहे शिवराय फुलेशाह आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काय जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही याच्या मागे मोठा कट आहे सरकारनी ते उघड करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे शिव प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष काटे आणि त्यांच्या सहकार्यानी अक्कलकोट येथे जन्मजय राजे भोसले यांचा सन्मान माझ्या हस्ते होता डॉक्टर शिवरत्न शेटे त्याचे प्रमुख होते आणि या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अक्कलकोटला गेलो होतो अचानकपणे शिवधर्म प्रतिष्ठान फाउंडेशनचे कार्यकर्त्यांनी माझ्यावर काळवंदन तेल टाकलं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला ही गोष्ट खरी आहे परंतु ही जी विचारधारा आहे ही विचारधारा तुम्हाला आठवत असेल की डॉक्टर पानसरेंचा खून झाला डॉक्टर कलबुर्गेंचा खून झाला डॉक्टर दाभोळकरांचा खून झाला डॉक्टर गौरी लंकेशचा खून झाला हा सत्ता काळ जो आहे या सत्ता काळामध्ये पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते हे असुरक्षित आहेत कधी कधी पक्ष फोडले जातात पक्षांनंतर मग कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केला जातो आणि मग त्यांच्यासारखं कुठलीही गोष्ट करता नाही आली एक सत्यविचार सरणीने आम्ही काम करतो आमचा विचार जो आहे हा राज्य घटनेला अभिप्रेत असलेला समता बंधुता न्याय आणि स्वातंत्र्याचा आहे या देशामध्ये मानवता प्रस्थापित झाली पाहिजे याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचं काम चालू आहे आणि ते चालू राहणार आहे परंतु दुर्दैवाने काही गैरसमज पसरवले जातात सामाजिक संघटनेबद्दल आणि मग अशा हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते माझ्या हल्ला केला मी याचा निषेध करणार नाही पण एक निश्चित सांगतो की ज्यांनी पण हे घडवून आणले ही शेवटाची सुरुवात आहे एवढं मी निश्चित सांगतो संभाजी ब्रिगेडचा सा इतिहास सगळ्यांना माहीत आहे संभाजी ब्रिगेडचं उत्तर देण्याची पद्धत माहीत आहे आणि राज्यकर्त्यांमध्ये मुख्यतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि ज्यावेळेस आम्ही या कार्यक्रमाला पोहोचतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा एवढ्या महत्वाच्या ठिकाणी नाहीये आणि अशा वेळेस मला असं वाटतं की जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा तिथं नव्हती का काही ठरवून षडयंत्र घडलं होतं का माझ्या जीवितला धोका होता का तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन आज मी आहे आणि मला आनंद वाटतो की मला या पुढच्या काळामध्ये काहीतरी चांगलं काम करायची संधी असल्यामुळेच मला ही तुमच्या सगळ्यांच्यामुळं एक नवीन जीवनाची संधी मिळाली जय जिजाऊ जय शिवराज